हॅलो गाईज, मी prasad pathak आणि socialjiviच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. आजचा हा जो व्हिडिओ आहे तो स्पेसिफिक अशा लोकांसाठी आहे जे त्यांच्या आयुष्यातला पहिला जॉब शोधतायत. हो, कारण जे ऑलरेडी जॉबवर आहेत त्यांना मी काही सांगायची गरज नाही, ते ऑलरेडी वेल सेटल आहेत. फक्त मला असं वाटलं की जे फर्स्ट जॉब शोधतायत ना, की त्यांना काही सजेशन्स म्हणता येईल किंवा त्यांच्या काय चुका होत आहेत ना, ज्या मी मागच्या 2-3 वर्षामध्ये ऑब्झर्व केल्यात, त्यांच्यासाठी मी हा स्पेसिफिक व्हिडिओ बनवतोय. चला तर आजच्या या व्हिडिओमधून आपण अशी माहिती घेऊया की पहिला जॉब घेताना नेमक्या कुठल्या अडचणी येतात किंवा आपण सहज आपल्या कानावर पडतं की बघ ना दादा काही जुगाड होतं का, तुझ्याकडे काहीतरी जॉब असतील, तू तर पुण्यासारख्या ठिकाणी काम करतोय म्हणजे तुझ्या ओळखी तर असतीलच, बघ ना ह्याला कामाला लाव. म्हणजे असे शब्द आपल्या कानावर पडतात तेव्हा आपल्या मनात एक विचार येतो की आपण जसं पोटा पाण्यासाठी काम करतोय की आपलं घर चालवण्यासाठी काम करतोय, तसं कुणीतरी एक स्ट्रगल करणारा व्यक्ती आहे, त्याला सुद्धा काम पाहिजे, पण नेमकं त्याला काम का नाही भेटत आहे, याच गोष्टीची आज चर्चा मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत करणार आहे. तर चला तर बघूया कुठले कुठले पॉईंट्स आहेत. जॉब करण्यातला सगळ्यात पहिला अडथळा म्हणजे इच्छाशक्ती. मला असं वाटतं की आपण ज्या वेळेस एखादा जॉब करण्याचं ठरवतो की नाही, तर ते घरच्याच्या प्रेशरमध्ये न येता किंवा कुणीतरी आपल्याला काम कर म्हणतोय की नाही नाही तू काम करायलाच पाहिजे, तू जा कामाला, तू घरात बसू नको, किंवा तुझं लग्न जमत नाहीये त्यामुळे आता कसं तरी लग्न करायचंच आहे बाबा आपल्याला, म्हणून कुठलं तरी एक छोटं मोठं काम बघूया, त्याशिवाय कोणी पोरगी देणार नाही. मुलींच्या बाबतीत हे उलटं होतं की मला लवकर लग्न करायचं नाही म्हणून काही काही मुली कामाला लागतात की बाबा तेवढंच पैसे कमवू, घर सांभाळू, आई वडिलांसोबत राहू म्हणून. पण या सगळ्या गोष्टी पलीकडे मला असं वाटतं की तुमची इच्छाशक्ती मॅटर करते. जर तुम्हाला एखादं काम करायचं असेल ना, तर ते तुमच्या मनातून आलं पाहिजे की मी माझ्या घरच्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे, मी माझ्या स्वतःसाठी काहीतरी केलं पाहिजे, मी माझ्या करिअरसाठी काहीतरी केलं पाहिजे. जोपर्यंत ते तुमच्या मनातून येणार नाही तोपर्यंत तुम्ही काम करू शकत नाही. आता दुसरा मुद्दा आहे जबाबदारी. ज्यावेळेस एखाद्यावरती जबाबदारी येते ना, ऑटोमॅटिक माणूस काय म्हणतो सेन्सिबल वागायला लागतो. आपल्या गावाकडे एक असं म्हणतात की एखादा मुलगा जर चिवारी पोरांच्या संगतीत लागला असेल, की तो दारू पित असेल, सिगरेट ओढत असेल किंवा दिवसभर टंगळमंगळ करत असेल, तर त्याचं लग्न लावून द्या. म्हणजे ऍटलिस्ट बायको आल्यानंतर, जबाबदारी आल्यानंतर तरी तो कामाला लागेल. म्हणजे जबाबदारी आल्यानंतर माणूस सुधारतो असा काही लोकांचा गैरसमज आहे. पण असे पण मी काही नग बघितलेत की त्यांना किती जबाबदारी द्या, त्यांना त्या जबाबदारीची जाणीव होत नाही. या उलट काही गोष्टी असतात की एखादा गरीब कुटुंब आहे ज्यात की आई वडील मोलमजुरी करतायत किंवा त्यांचं खूप हालाकीची परिस्थिती आहे, त्यांच्या कुटुंबातले लहान लहान मुलं सुद्धा काम करतात. म्हणजे असं नाहीये की तुम्ही फक्त वयानं मोठे झालाय किंवा तुमच्याकडे एक्सपिरियन्स आहे, पैसा पाहिजे किंवा तुमच्याकडे स्ट्रॉंग बॅकअप आहे, तुमच्या ओळखी वशील आहेत, असं कुठंच मॅटर करत नाही. ज्याला काम करायचंय, ज्याची इच्छाशक्ती आहे आणि ज्याच्यावरती खरोखर जबाबदारी आहे, तो माणूस मनापासून काम करतो, हे तर नक्की. त्यामुळे इच्छाशक्ती आणि दुसरा मुद्दा जबाबदारी, ह्या दोन गोष्टी जर आपल्यावरती असेल तर माणूस ऑटोमॅटिक कामाला लागतो. जर ह्या दोन गोष्टीचा जर अभाव असेल तर तुम्ही किती चांगलं काम आणून द्या, तो पुढचा व्यक्ती कधीच करणार नाही. दुसरा मुद्दा येतो वय, अनुभव आणि उत्पन्न. म्हणजे आता कसं होतं की आपलं एखाद्याचं वय 25-26 निघून जातं, 27 निघून जातं, काही काही जणांचं 28, 30, 32च्या पुढे निघून जातं, तरी त्यांच्याकडे एक वर्षाचा एक्सपिरियन्स नसतो. म्हणजे त्यांनी आपलं वयाच्या 31-32 वर्ष 31-32 वयापर्यंत त्यांनी फक्त एज्युकेशनमध्ये लक्ष दिलेलं असतं की बाबा मी हे शिकेन, ते करेन. मग या सगळ्या गोष्टींमध्ये धड त्यांचं एज्युकेशन पण कम्प्लीट होत नाही आणि त्यांच्याकडे कुठला एक्सपिरियन्स पण गेन होत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की तुमची घरची परिस्थिती, तुमचा बॅकअप म्हणजे फायनान्शियल असू दे किंवा तुमचा मेंटली बॅकअप प्लॅन काय, तुमच्या घरचे तुम्हाला किती सपोर्ट करतायत, या सगळ्या गोष्टींचा विचार करून जर तुम्हाला असं वाटतं की इन फ्युचर तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतील, तर तुम्ही तुमच्या जॉबचे असतील, करिअरचे डिसिजन ते थोडे अर्ली घेतलेले चांगले. म्हणजे आपण 16व्या वर्षी 10वी पास होतो, 18व्या वर्षी 12वी पास होतो आणि ॲव्हरेज 21व्या वर्षी ग्रॅज्युएट कंप्लीट करतो, जर केटी वगैरे नाही लागली तर. जर व्यवस्थित शिस्तीत अभ्यास केला तर 21व्या वर्षी ग्रॅज्युएशन होतं. तर मला असं वाटतं की 21 वयानंतर एक 2-3 वर्ष तुम्ही स्वतःच्या स्किल डेव्हलपमेंटसाठी किंवा कुठल्या गोष्टीसाठी जर दिलेत तर 1-2 वर्षाचं आपण ऍक्सेप्ट करू शकतो की बाबा स्ट्रगल पिरियड आहे किंवा तुम्ही नवीन काहीतरी शिकताय. पण वयाच्या 25, 26, 30, 32 वय जरी पार करून जर तुमच्याकडे 1 वर्षाचा एक्सपिरियन्स नसेल तर कुठंतरी जाऊन तुमचं वय आणि अनुभव मॅच होत नाही. आणि इथं कसं होतं की तुम्हाला जर समजा 32व्या वर्षात एखादा पहिला जॉब भेटला तर तुमचे एक्सपेक्टेशन कसे असतात की माझं वय 32 आहे किंवा मी सिनियर आहे आता, पण लागताना तर तुम्ही फ्रेशर ज्युनियर म्हणूनच लागता. मग तेव्हा सॅलरी एक्सपेक्टेशन जे असतात ते तुमच्या सिनियर प्रमाणे तुम्ही एक्सपेक्ट करता की माझं वय जास्त आहे तर आता वयाकडे बघून तुम्हाला कोणी सॅलरी देणार नाहीये. तर मला असं वाटतं की तुमच्या जो तुमचा अनुभव एक्सपिरियन्स आहे त्याच्याकडे बघून तुमची सॅलरी देणार आहे. तर तुमच्याकडे असलेले स्किल्स असतील किंवा एक्सपिरियन्स, फक्त या गोष्टीवरतीच तुमची सॅलरी किंवा जे तुमचं उत्पन्न ते डिसाईड होऊ शकतं. त्याच्यामुळे तुम्ही ही काळजी घ्या की तुमचं वय, एक्सपिरियन्स आणि एक्सपेक्टेशन, सॅलरी एक्सपेक्टेशन हे मॅच झाले पाहिजे. त्यामुळं योग्य वेळी योग्य डिसिजन घेतलेले कधी चांगले. आता याच पुढे मला चौथा अडथळा असा वाटतो स्किल्स. म्हणजे असं होतं की आपण एज्युकेशन तर घेतोय की माझं ग्रॅज्युएशन झालंय, पोस्ट ग्रॅज्युएशन झालंय किंवा मी MBA केलं किंवा आता इंजिनिअरिंग साईडला त्यांचं BSc, BE, IT मध्ये झालं, सिव्हिल इंजिनियर झाले, तर असे खूप तुम्हाला सापडतील की ज्यांचं एज्युकेशन तर झालंय पण त्यांच्याकडे जे एज्युकेशन झाले तेच बेसिक स्किल्स नाही आहेत. म्हणजे असं होतं की फॉर एक्झाम्पल आता मी कॉमर्स साईडचा आहे तर मी तुम्हाला कॉमर्स एक्झाम्पल देईल बेसिक, की एखाद्याचं BCom झालंय किंवा तो MBA झालाय, तर आता त्या व्यक्तीला बेसिक अकाउंटिंग म्हणजे काय, डेबिट क्रेडिट म्हणजे काय, गोल्डन रूल्स म्हणजे काय, या छोट्या गोष्टींची तरी माहिती पाहिजे. म्हणजे असं नाही की तुम्ही मार्केटमध्ये जॉब शोधत फिरतायत आणि मग ते असं होतं की तुमच्याकडे रिझ्यूम येतो, तुम्ही त्या पुढच्या व्यक्तीला विचारता की बेसिक अकाउंटिंग येतं का तुला, किंवा गोल्डन रूल्स म्हणजे काय, डेबिट क्रेडिट म्हणजे काय. ज्यावेळेस तुम्ही ह्या गोष्टी विचारता तेव्हा तो पुढच्या व्यक्तीचं उत्तर असं येतं की तुम्ही मला सांगा जॉबमध्ये काय लागणार आहे, मी त्याच्यानुसार स्टडी करतो. अरे मग जर तू तुझ्या क्वालिफिकेशनवरती किंवा तुझ्या एज्युकेशनवरती जर job search करत असेल कुठला व्यक्ती तर त्याला आपल्या एज्युकेशनमध्ये आपण काय घेतलं याची बेसिक माहिती पाहिजे. कुठेतरी जाऊन या गोष्टीचा जो मेळ आहे ना तो कुठेतरी लॅक करतो. म्हणजे खूप सारे व्यक्ती मी असे बघतो की job search तरी करायला बाहेर निघतात पण त्यांच्याकडे बेसिक जे शिकलोय ते सुद्धा नॉलेज नसतं. तर मला असं वाटतं की बेसिक नॉलेज खूप जास्त गरजेचं आहे की तुम्ही जर तुम्ही एज्युकेशन बेस्ड job search करत असाल तर, म्हणजे आता मी इथं असं तुम्हाला सांगेल की दोन टाईपचे प्रकार म्हणजे दोन टाईपचे जॉब असतात असं आहे, एक तर एज्युकेशन बेस आणि नॉन एज्युकेशन बेस. एज्युकेशन बेसमध्ये मला काय म्हणायचं की तुम्ही प्रोफेशनल कोर्स परस्यू करू शकता, म्हणजे तुमचं ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन झाल्यानंतर तुम्ही CA, CMA, side by side अशा प्रोफेशनल एज्युकेशनसाठी पण तुम्ही अप्लाय करू शकता. तर अशा कोर्सेसला जे कोणी अप्लाय करतात त्यांचं एक वेळचं मी समजू शकतो की त्यांना तो एक्सपिरियन्स त्यांच्या कोर्सच्या ड्युरेशन पिरियडमध्ये मिळून जातो, पुढे त्यांचं फ्युचर पण त्यानुसारच आहे. पण जे प्रोफेशनल कोर्स परस्यू नाही करतात, जे फक्त एज्युकेशन घेतायत, पोस्ट ग्रॅज्युएशन, ग्रॅज्युएशन करतायत आणि त्याच्यावरती job search करतात, तर त्यांच्याकडे कुठेतरी स्किल्स लॅक करतं, तर त्यांनी ते गेन करायला पाहिजे असं मला वाटतं. आणि ह्या गोष्टी बहुतांश तरी मला असं वाटत नाही की कुठलं कॉलेज सांगत असेल मे बी, कारण जे आता आपण आजूबाजूच्या मार्केटमध्ये बघतोय की खूप सारे job search, जे जॉब सिकर्स म्हणतो आपण की job search करतायत, त्यांच्यामध्ये ह्या बेसिक स्किल खूप मिसिंग आहेत, तर त्यांनी या गोष्टीवरती काम करायला पाहिजे. आणि या सिरीज मधला शेवटची अडचण आहे म्हणजे स्वतः मेहनत करणं. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट मला वाटते. प्रॉब्लेम काय आत्ताच्या युथचा किंवा जे कोणी job search करतायत त्यांचा प्रॉब्लेम काय माहिती का, की जितकं ओळखीवरती जॉब भेटेल तेवढं चांगलं. की मी माझा रिझ्यूम प्रिपेअर करणार, मी माझ्या ओळखीच्या लिस्टमधल्या सगळ्यांना तो फॉरवर्ड करणार आणि मी घरी वेट करत बसणार किंवा कोणाचा रिप्लाय येतो का, कोणाचा रिप्लाय येतो का. तर तुम्हाला लाईफ टाईम तसा जॉब कधीच भेटू शकत नाही. ते खूप लकी मेंबर आहेत ज्यांना की असं सडनली कुठल्या तर ओळखीवर वगैरे जॉब भेटले, हे खूप कमी असतील. पण जोपर्यंत तुम्ही स्वतःहून बाहेर पडत नाही, मेहनत करत नाही, तुम्ही डोर टू डोर जाऊन job search करत नाही. डोर टू डोर म्हणजे काय, तुम्हाला कुठल्या घरात जायचं नाहीये, पण बाबा तुमच्या रिलेटेड कुठल्या कुठल्या कंपन्या आहेत, तुमच्या education related, finance related, IT related कुठल्या कंपनीज आहेत, कुठले वॉक इन ओपन आहेत, तुमचे साईट्स असतील naukri.com, LinkedIn, monster.com, ह्या सगळ्या साईटवरती तुम्ही तुमचे रिझ्यूम अपडेट करा, अपडेट राहा, कुठले कॉल्स येत आहेत, ते किती फेक आहेत, किती ओरिजिनल आहेत, कुठं पैसा द्यायला पाहिजे, कुठं नाही पैसा द्यायला पाहिजे, या गोष्टीचं अनालिसिस तुम्ही स्वतःचं स्वतः थोडंसं डेव्हलप करा, त्याशिवाय तुम्हाला जॉब भेटणार नाहीये. आता या म्हणजे जसं मी म्हणलं ना की स्वतःची मेहनत स्वतःच करावी लागते ना, यासाठी आपल्या मराठीमध्ये एक उत्तम म्हण आहे की बाबा देरे हरी पलंगावरी, म्हणजे तुम्हाला सगळं काही जागेवर पाहिजे. याच्यात मी स्वतःचं काहीतरी ऍडिशन केलं जॉबसाठी की बाबा देरे हरी पलंगावरी, घरात बसून मिळणार नाही नोकरी. मला असं वाटतं की जर तुम्ही घरात बसून जर job search करत असाल ना तर तुम्हाला कधीच जॉब भेटणार नाही. तुम्हाला मार्केटमध्ये बाहेर निघावं लागेल, अनुभव घ्यावे लागतील, सर्च करावे लागतील, तेव्हा जाऊन जॉब भेटेल. इतकं सिम्पल आणि सोपं लॉजिक आहे कामाचं. आणि आता या पुढचा मुद्दा मला असं वाटतं स्वतःचं अस्तित्व, की आता ह्या मुद्द्याला कदाचित तुम्हाला असं वाटेल की मी काय बोलतोय, की स्वतःचं अस्तित्व म्हणजे काय नेमकं, की जर आपल्या डिसिजनला, आपल्या बोलण्याला जर आपल्याच घरात व्हॅल्यू नसेल कदाचित, तर तुम्ही स्वतःचं अस्तित्व कुठं प्रूफ करू शकत नाही. म्हणजे इन शॉर्ट की तुम्ही घरातल्या छोट्या छोट्या डिसिजनमध्ये तुमचं महत्व किती आहे, तुम्हाला घरचे कुठल्या गोष्टीमध्ये व्हॅल्यू देत आहेत, तुमचं किती मत तुमच्या घरच्या छोट्या छोट्या डिसिजनमध्ये मॅटर करतं, यावरून तुमचं फ्युचर, तुमचं करिअर मॅटर करतं. कारण कसं आहे, तुम्हाला पुढे जाऊन काय करायचंय हे तुम्ही घरच्यांना सांगितलं पाहिजे, ना की घरच्यांनी तुम्हाला सांगितलं पाहिजे की तुम्हाला पुढे काय करायचंय. प्रॉब्लेम आहे की आपण घरात आपलं स्वतःचं अस्तित्व सिद्ध करत नाही. म्हणजे आपण म्हणतो खरं की मला IT मध्ये जॉब करू दे, मला एवढा पेमेंट भेटेल, पण आपल्या घरचे त्याच्यावर भरोसा नाही ठेवत. त्यांचं म्हणणं काय की बाबा तू जिल्हा परिषदमध्ये 5-10 हजाराचा जॉब कर, तुझ्यावर तेवढाच भरोसा आहे मला. म्हणजे तुम्ही म्हणताय की IT मध्ये स्कोप आहे, पण ते घरच्यांना तुम्हाला पटवून देता येत नाही किंवा घरचे तुमच्या शब्दांवर भरोसा नाही ठेवत. तर तुम्हाला ह्या गोष्टी स्वतःच्या प्रूफ कराव्या लागतील की मी खरंच जे बोलतोय ते खरं आहे, मी त्यासाठी प्रयत्न पण करतोय आणि इन फ्युचर त्याच गोष्टीला स्कोप आहे. नाहीतर तुमचं आयुष्य भर तुम्हाला असं रिग्रेट होत राहील की मी जर तिकडे गेलो असतो तर फायदा झाला असता, पण आता नाईलाजाने मी तो कुठेतरी जिल्हा परिषदेमध्ये कुठल्या तरी एका क्लर्क पदावरती 10-15 हजाराचा स्टार्टिंग जॉब आहे. वयाच्या 60व्या वर्षापर्यंत सुद्धा तुम्ही 80-90 हजारापर्यंत नाही पोहोचू शकत. मग जिथं की तुम्हाला IT मध्ये अपॉर्च्युनिटी आहे, म्हणजे जे IT करत असतील, जे फायनान्स करत असतील त्यांना फायनान्समध्ये अपॉर्च्युनिटी की तुम्ही थोडंसं स्वतःला ग्रो करा आणि सुरुवात थोडक्यापासून करा. म्हणजे असं नाही की सुरुवातीलाच एकदम 40-50 हजाराचाच पेमेंट भेटायला पाहिजे, असं काही गरजेचं नाहीये. पहिले 3-4 वर्ष तुम्ही 4, 5, 6, 7 हजारापासून जरी सुरुवात केली, 2-3 वर्ष तुम्ही अनुभव घेतला, कितीतरी ऑप्शन्स आहेत तुमच्याकडे की तुम्ही अप्रेंटिस म्हणून लागू शकता, इंटर्नशिप, आर्टिकलशिप, अशा ज्या गोष्टी आहेत फायनान्सच्या साईडला तरी ऍटलिस्ट, की त्यामधून तुम्ही एवढा काय म्हणतात त्याला, एकदम क्वालिटी नॉलेज म्हणतो आपण, क्वालिटी एक्सपिरियन्स घेऊ शकता की त्या एक्सपिरियन्सच्या बेसवर तुम्ही 6 हजाराचा जॉब जर तुम्हाला असेल तर तुम्ही दुसऱ्या वर्षी जर एखाद्या कंपनी जॉईन झाला तर तिथे गेल्यास तुमची पगार ऑटोमॅटिक 30-35 हजाराच्या पुढे जाऊ शकते. पण प्रॉब्लेम आहे की आपल्याला सुरुवात छोट्यापासून नकोय. खाल्ला तर घास एकदम मोठाच खायचा आहे, म्हणजे खाल्लं तर तुपाशी नाही तर उपाशी. ह्या गोष्टीमुळे तर असेच कितीतरी जण आहेत की जॉबपासून दूर राहतात. एखादं करिअर बदलणं किंवा एखादं करिअर घडवणं हे अवघड नाहीये, त्या करिअरसाठी स्वतःला बदलणं अवघड आहे असं मला वाटतं. त्यामुळे तुम्ही स्वतःत बदल करा, तुमचं करिअर ऑटोमॅटिक घडत जाईल. त्यामुळे ही जी तुमच्यावर वेळ आहे, सिच्युएशन आहे की असं डिप्रेशन माइंड असेल तुमचा, की डिप्रेस्ड वाटत असेल की नाहीये मला जॉबच नाही भेटत आहे, कुठेतरी निगेटिव्ह थॉट्स तुमच्या डोक्यात येत असतील, ही सगळी जी तुमची सिच्युएशन वेळ आहे, जे हे दुःखाचे दिवस आहेत, हे पण एक दिवस निघून जातील. एक दिवस एवढा छान तुमच्या आयुष्यात येईल की त्यावेळेस तुम्ही मागे वळून बघताल तेव्हा तुम्हाला वाटेल की अरे खरंच आहे, मी हे डिसिजन घेतलं म्हणून आज मी इथपर्यंत आहे. त्यामुळं हे सगळ्या गोष्टी बदलणार आहेत, फक्त एक गोष्ट कॉन्स्टंट राहील, जी की तुमची इच्छाशक्ती आणि तुमची जिद्द. त्या जोरावर तुम्ही कुठेही जॉब करू शकता, त्या जोरावर तुम्ही कुठलंही संकट असू देत, कुठलीही गोष्ट असू देत, त्याच्यावर आरामात मात करू शकता. त्यामुळे स्वतःला डिमोटिवेट, स्वतःला कमीपणा किंवा स्वतःच्या मनात न्यूनगंड बाळगण्यापेक्षा मला असं वाटतं की तुम्ही त्या गोष्टीवरती काम करा. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आपणच आपल्या माणसांना पुढे घेऊन जाऊ शकतो. त्यामुळे आपल्या आजूबाजूच्या प्रत्येक व्यक्तीला मदत करा, होता होईल तेवढं मार्गदर्शन त्यांना करा. मी म्हणत नाही की याच व्हिडिओच्या माध्यमातून, पण हा व्हिडिओ जो कोणी बघतोय तो तुमच्या रिलेटेड कोणी असे व्यक्ती असेल तर त्यालाही अशाच प्रकारचं मार्गदर्शन करा आणि त्याला पुढे घेऊन जायचा प्रयत्न करा. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर माहिती उपयुक्त वाटली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांसोबत पण शेअर करा. आपण भेटूया अशाच एका नवीन माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.